नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. नुकतंच महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की जे निवृत्तीवेतनधारक आहे किंवा कुटुंब निवृत्तीवेतन धारक आहेत त्यांना दिनांक 1 जुलै 2024 पासून 53% दराने महागाई भत्ता मिळावा. याबाबतचा शासन निर्णय हा राज्य शासनाकडनं निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये असं स्पष्ट सूचना दिली की प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या महागाई वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्तीवेतन संवितरण अधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई कोषागार यांची राहील. तसेच ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी व कृषी विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये यामधील निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय हा योग्य तो निर्णयासह लागू आहे. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.